सनसेट चालू आहे, सनसेट मस्त व्ह्यू आहे ना मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आता आम्ही कोल्हापूरला पोहोचलेलो आहे. तर फायनली कोल्हापूरला पोहोचायला आम्हाला कमसे कम 4 तास लागले. जे 2.5 तासात पोहोचायला रस्ता इतका खराब होता आणि तसंच मलाही झोप लागलेली होती थोडंफार. तेवढं मी साईट सीनचे सनसेटचे शूट करायचं होतं तेवढं थोडंसं घेतलेलं आहे मी. तर आता आपल्याला उशीर झालेला आहे, खूपच उशीर झालेला आहे. तर आता इथून पार्किंग पण खूप उशीर, म्हणजे खूप लांबच पार्किंग केलेलं आहेत आता आपले सगळे बसेस. तर इथून जायला आता रिक्षाने जावं लागेल आम्हाला. तर इथून रिक्षाने गेल्यानंतर इथून काहीतरी 10,000 रुपये रिक्षाने घेणार आहेत. एक आणि 1.5-2 किलोमीटर आहे. तर जाऊन 1-2 तासात लगेच लवकर यायचं आपल्याला. तर बघू, कारण आता खूप उशीर झालेला आहे. तर काय चाललंय काय नाही आता बघायचं आपल्याला. तर कसं कसं बाकीचे चाललेत बघू शकता तुम्ही, सगळेजण चालले ते बघू शकता. जेवढे जण आहेत तेवढे जण लगेच जाऊन लगेच दर्शन ते करून घेणार आहे ते. तर आता आम्ही पण अजून एक गाडी राहिली आपली बस, अजून एक बस यायची राहिलेली आहे, त्याची वाट बघतोय. तर त्यामध्ये तर नाही तर मित्राचे आशिषचे वगैरे ते आहेत मिसेस ते, तर त्याला आता आम्ही पण रिक्षा वगैरे करणारच आहे. ठीक आहे, हे सगळं झाल्यानंतर लगेच होईल. आणि इथं झालं तर मग काहीतरी नाश्ता वगैरे करण्यात आलेला आहे. तर थोडंफार दुपारचं राहिलेलं आहे भात भात ते जेव्हा जेवण वगैरे करून परत सोलापूरला आम्ही निघणार आहे. तर आता त्या सोलापूरला पोहोचायला खूपच उशीर लागणार आहे. तर आधी आपण दर्शन करून घेऊया, चला. ठीक आहे. तर मित्रांनो कम से कम आत्तापर्यंत सगळ्यांना सोडण्यासाठी टोटल 9 ते 10 रिक्षा झाले आणि त्यातले 2-3 रिक्षा तर सोडून आले, कारण ऑप्शन नव्हता आमच्याकडे, त्यामुळे आम्हाला तिकडून तसं जावं लागलं. तर बघू आता आम्ही पण चालत चाललो इथून. तर इथून किती उशीर लागतं आम्हाला पण माहिती नाही आहे. सांगतात तर आता एक जण आमचं मुखदर्शन घेऊन आलेला आहे. तर तिथं अरे काय झालं, थांबा 2 मिनिट, तिथे रिक्षा आलेला आहे, रिक्षामध्ये आम्ही जाणार आहोत. मी काय आहे का रिक्षा? तो आता 3 जणाला कुठं घेऊन जाणार तो, त्याला परवडणार नाही.
घेऊन जा, घेऊन जा. काय
परवडेल का त्याला 3 जणाला घेऊन?
5 रुपये जास्त देऊ त्याला.
ए हात कर की येडू.
ओ झुंजे, हात करा.
चला आता आम्ही पण रिक्षाने जाणार. आम्ही चालत जायचा विचार केला होता आम्ही, तर लांब आहे असं कळल्यामुळे मग आता आम्ही पण रिक्षा घेऊन जाणार आहे.
2 किलोमीटर आहे मित्रांनो, 2 किलोमीटर आहे इथून दसरा चौकातून 2 किलोमीटर आहे.
2 किलोमीटर आहे, 2 किलोमीटर तर दसरा चौकातून, कारण आम्हाला एवढ्या मोठ्या गाड्या आत एंट्री नसल्यामुळे ना आम्हाला इथूनच जावं लागायला आहे. ओ ये लवकर,
पण नक्की हे मात्र खरं, आमच्या सोलापूरपेक्षा कोल्हापूरमध्ये रिक्षा खूप कमी आहेत.
खूप कमी आहेत, खूप कमी आहेत. चला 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 चला, रिक्षा आली आम्हाला.
ओ मामा मामा, चला चला चला.
अरे का हो 50 घ्यायला लागलं?
हो, आता आमचे किती गाड्या गेल्या माहिती आहे?
अरे किती गाड्या गेले काय आहे आमचे,
4 ड्रायव्हर थांबलेत आमचे. सगळे तिकडून नेले, तुम्ही इकडून कसं न्याला? असं करावं जाऊ नका हो.
काय तुम्ही वेगळं रूट चाललात की काय पण माहिती हो.
हा,
चालतंय चालतंय चालतंय, त्यांच्या पद्धतीने घेऊन जाते.
त्याने त्यांच्या पद्धतीने न्यायला.
चला तर आम्ही चाललोय रिक्षामध्ये आहे.
पण काय राव तुमचे.
ए चालला ना, कुठे चालला?
आम्ही महालक्ष्मी मंदिरला चाललो कोल्हापूर.
कोल्हापूरचा महालक्ष्मी मंदिरला. चला चला चला. हा तसंच करावं लागेल मग. तर मित्रांनो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर दृश्य तुम्हाला दिसतंय मंदिरचं, महालक्ष्मीचं. तर आता फायनली दर्शन झालेलं आहे तर सगळ्यांचे. तर आता इथून आम्ही बाहेर पडत चाललेलो आहे. बघू शकता
गुंड्या ना.
हे सगळं दर्शनाचं मंदिर, हे सगळं मंदिर आहे, लाइटिंग वगैरे एवढं व्यवस्थित झालं आहे.
हो, आकडीला सरळ रे.
आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, दर्शन एवढं सुंदर झालं आमचं, पूर्ण डोळे भरून दर्शन झालं आमचा, खूपच सुंदर दर्शन झालं. होय ना, मन प्रसन्न झालं का नाही दर्शनाचं?
अगदी बरोबर. सर्वांच्याच बरोबर एकच नंबर.
झालं का नाही?
महालक्ष्मी माता की जय.
एकच नंबर दर्शन झालेलं आहे, खूपच दर्शन मस्त झालेलं आहे, पूर्ण डोळे भरून दर्शन झाले ना, खालच्या वेळेस एवढं होत नाही.
डोळ्याचे पारणे फेडणारे दर्शन झाले आज खूप वर्षांनी.
खरंच खूप सुंदर दर्शन झालं, खूपच सुंदर. तर मित्रांनो आता आम्ही थांबलोय जे सांगली आणि कोल्हापूर रोड आहे त्या रस्त्याला आम्ही थांबलोय.
जेवले नाही थांब जेव.
इंडियन पेट्रोल पंप आहे इथे मागे, तुम्ही बघू शकता.
रोडला इकडे कशाला आला
या इथे जेवण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे सगळं. ते कुठे रिसॉर्ट वगैरे आम्ही न घेता इथं आम्ही व्यवस्थित थांबलेलो आहे, इथे एन्जॉय करत, म्हणजे एक नॅचरल फील घेणार आम्ही.
तुम्ही? आत येत जावा, आत जावा. मी पाठवतो, आत जावा. रोडला येऊ नका, गाड्या येते.
तर आम्ही इथे बसलेलो आहे सगळे, इथे लेडीज लोक बसलेले आहेत ते. ठीक आहे, जेवणाची तयारी चालू आहे मित्रांनो, सगळेजण जेवून राहिलो आहेत.
ग्रुपला येतंय, ग्रुपला सगळ्यांचा ग्रुप आहे, करतोय आपण.
ए मग.
मित्रांनो, आम्ही आता जेवतोय. सगळेजण जेवण झालं, आम्ही शेवटी लास्टला जेवतोय.
कसं आहे?
हा, काय म्हणतो, काय काय हुडकून आला तू?
सगळं
सगळं हुडकून आलो आम्ही, पण आमचं
सगळं सगळं हुडकून आलो, चपाती हे ते काय मिळालं.
चपाती <laughs> चपाती सगळं इकडलं तिकडलं घेतलं आम्ही.
तंदूर रोटी, चपाती, भाजी.
हा, अजून काय काय घेतलं?
शेवटी हेच मिळालं.
शेवटी काय भेटलं?
चपाती आणि डाळ.
<laughs> शेंगा चटणी. सोलापूरची फेमस शेंगा चटणी पण भेटली आम्हाला.
शेंगा चटणी.
सगळे डाळ भात खाल्ले आम्ही. काय खातोय? धपाट, अजून चपाती, शेंगा चटणी. असली खातोय ना? काय खातो आपण? असली <laughs>
पौष्टिक आहार, पौष्टिक आहार.
पौष्टिक आहार खातो आम्ही. <laughs> तर मित्रांनो, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. सगळेजण आता बसलेले आहेत. आता आता निघणार डायरेक्ट सोलापूरसाठी गाडी. तर आपलं आतापर्यंत जास्तीत जास्त प्रवास संपलेलाच आहे, 90%. तर आता 10% फक्त आपलं सोलापूर जाण्यासाठी आहे. तर मी पण खूप थकलोय, मला पण झोप यायला लागली, कारण आता इथून गेल्यावर, कारण मी नाही नाही म्हणलं तर Pune, Pune to Solapur, Solapur to Ganpatipule, Ganpatipule to Kolhapur, Kolhapur to परत आता सोलापूरला चालू आहे. तर एक दिवस गॅप असणार, परत मला सोलापूरला जायचं, एवढं ट्रॅव्हलिंग होत आहे माझं. तर मी पण खूपच थकलो आहे. तुम्ही बघितलं इकडं तिकडे व्हिडिओ वगैरे काढायचे, ब्लॉगिंग मध्ये पण खूप थकलेलो आहे मी. त्यामुळे आता आता त्या डायरेक्ट झोपेल आणि डायरेक्ट सोलापूरला उतरेल. आणि सोलापूरला उठल्यानंतर संपूर्ण ट्रिपचं आणि संपूर्ण ट्रिपचं प्लॅनिंग आणि जे काही मॅनेजमेंट होतं हे सगळं आपण आपल्या एखादी काही लेडीजला म्हणा, काही जेंट्सला, ह्या सगळ्याकडनं आपण त्यांच्याशी थोडंसं बाईट घेऊयात की कसं झालं आहे, काय नाही, व्यवस्थित झालं का नाही, हे त्यांच्याकडनं बाईट घेऊयात. आता इव्हन डायरेक्ट आता सोलापूरला उतरल्यावरच. ठीक आहे, तर आता भेटू डायरेक्ट सोलापूरला. आता आपण सगळं विचारलं, सगळं झाल्यावरच आपण Vlog पण एंड करणारच आहे तिथंच. ओके, चला तर आता भेटू सोलापूरमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच पोहोचलेलो आम्ही, सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, असा विषय झाला होता की इथं पोहोचल्यानंतर सगळ्यांचं एक बायकांचं बाईट वगैरे कोणाकोणाचे घेऊन हा गेले. बायकांचं वगैरे बाईट घेणार होतो, तर नियोजनाबद्दल तुम्हाला सांगितलं होतं, तसं काही घेणार होतो पण काही तसं झालं नाही. कारण विषय असा झाला होता की आमचा बस ड्रायव्हर चेंज झालेला होता आणि ते बस ड्रायव्हर चेंज झाल्यामुळे आमच्या बसा ड्रायव्हरला काही म्हणजे मंगळवेढाच्या अलीकडेच त्याला झोप खूपच आली होती म्हणून तो साईडला बस लावून झोपला होता. तर बाकीचे बस येऊन गेले आणि सगळे एका तासात आपापल्या घरी पोचल्यामुळे आम्हाला उशीर झाला. तर सगळं घेतल्यामुळे तर आम्हाला बाईट घेता आलं नाही कोणाचंही. तर त्यामुळे मी सांगतो की नियोजन वगैरे व्यवस्थित झालेलं होता, भरपूर व्यवस्थित असं शिस्तीत सगळं ओके झालेलं होतं. त्यामुळं ट्रिप आपण आता इथं एंड करतोय. तर आता लवकरच भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.